तळोदा येथे बदलापूर घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, महाविकास आघाडीची मागणी. तळोदा येथे आज शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना बदलापूर येथील घटनेबाबत निवेदन देण्यात आले. महाविकास आघाडीने महाराष्ट्रभर आज बंद पुकारला होता, परंतु माननीय उच्च न्यायालयाचा आदर करीत बंद मागे घेण्यात आला. त्यामुळे महाविकास आघाडीतील नंदुरबार जिल्ह्यातील व तळोदा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बदलापूर कोलकाता येथील घटनेचा निषेध करीत तळोदा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या अमानुष घटनेतील नराधमांना फाशीची शिक्षा होण्याबाबत निवेदनात मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, शिवसेना उबाठा शहराध्यक्ष जितेंद्र दुबे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर पवार, तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष हितेंद्र क्षत्रिय, राष्ट्रवादीचे तळोदा शहराध्यक्ष योगेश मराठे, माजी नगरसेविका अनिता परदेशी, सरपंच दीपक वळवी, सरपंच सुभाष राऊळ, राहुल पाडवी, विनोद वंजारी, देवेंद्र कलाल यांच्यासह असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तळोदा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमाने आम्ही महाराष्ट्रामध्ये सातत्याने ज्या हिंसाचाराच्या घटना घडतात, खास करून लहान मुलं मुली यांच्यावरती जी अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत, घडत आहेत, याचा निषेध म्हणून आम्ही आज एक काळे रुमाल किंवा काळ्या फिती लावून आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी खरं म्हणजे महाराष्ट्र जे आहे ते पुरोगामी राज्य आहे. इथे छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, आंबेडकर साहेब यांच्या विचाराचे हे राज्य आहे आणि ह्या राज्यामध्ये आता सातत्याने जे काही अशा पद्धतीचे या सरकारच्या या कालखंडामध्ये या घटना घडतात आहे आणि आरोपी जे आहे मुकाट्याने फिरतात, तर हे खरं फार निंदनीय बाब आहे. बदलापूरची घटना ही हृदयराधक हेलवणारी आहे. त्या महाराष्ट्रामधून संपूर्णपणे त्या गोष्टीचा तीव्र निषेध होत आहे. त्याचप्रमाणे जे सातत्याने या घटनेच्या अगोदरही आणि नंतर सुद्धा काल परवा अजून याला कोल्हापूरलाही झालं, महाराष्ट्रामध्ये आठवडाभरामध्ये 10-12 घटना घडलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जे घडतात आहे त्या फार विचित्र आहे, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहे. आणि ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे नेते आहे त्याने खरं म्हणजे आज बंदची हाक दिली होती, परंतु मेहरबान हायकोर्टाने त्याच्यावरती नोटीस बजावली आणि शांततेने ह्या गोष्टी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना केल्या. आम्ही मेहरबान कोर्टाचे इथे मान ठेवतो. आमच्या नेत्यांचे जे काही आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही बंदची जी हे आहे तो विषय त्यांनी बंदचे जे काय मागे घेतल्यामुळे आम्ही खरं आज निवेदन द्यायला आलो होतो आणि आम्ही एक काळ्या फीत लावून सरकारचा आम्ही निषेध करतो. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी संवेदनशील होऊन हे या घटनेच्या अनुषंगाने किंवा सातत्याने जे काय आहे त्यांचं नियंत्रण राहिलेलं नाही. खरं म्हणजे हे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचे जे काय राज्य चालतं आहे याच्यामध्ये अजिबात त्यांचा कंट्रोल राहिलेला नाही आणि गुन्हेगारी फार याला पोचलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी नैतिकदृष्ट्या त्यांनी ना मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे राजीनामा द्यायला पाहिजे, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
आणि ही घटना आहे फार भयानक आहे. भविष्यामध्ये अशा गोष्टी होऊ नये. या राज्यामध्ये खरं म्हणजे पुरोगामी राज्यामध्ये इथे आमच्या मुली असतील, आमच्या बहिणी असतील, आमच्या आया असतील, त्या सगळ्यांनी असं रात्री बेरात्री मोकाट्याने फिरलं तरी त्यांनी सुरक्षित वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचं हे छत्रपतींचं राज्य आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीने शाळेमध्ये घटना घडतात हे फार निंदनीय आहे. इथे जे कोणी BJPचे आणि RSSचे जे काही कार्यकर्ते त्या गोष्टीला समर्थन म्हणा किंवा त्या गोष्टीला वेगळ्या पद्धतीने स्टेटमेंट केलं, त्याही गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. अशा पद्धतीच्या घटना नाही व्हायला पाहिजे. खरं म्हणजे एखाद्या संघटनेच्या विरोधामध्ये किंवा एखाद्या पार्टीच्या विरोधातल्या ह्या गोष्टी नाही, खरं म्हणजे त्या पार्टीतल्या या लोकांची जी काही मानसिकता आहे त्याच्या विरोधामधल्या गोष्टी. खरं म्हणजे आम्हाला अपेक्षा असं आहे की संघ याचा ही वेगळी विचारधारा आहे, त्यांनी खरं म्हणजे अशा लोकांना तात्काळ त्याच्यातनं काढून त्यांना हाकलून द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टीला कुठेतरी प्रतिबंध घातला पाहिजे. BJPने सुद्धा याच्यावरती अशा पद्धतीची कारवाई केली पाहिजे आणि निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती राजीनामा द्यायला पाहिजे. धन्यवाद. आणि जे आरोपी आहे ना, त्या आरोपींना असं डायरेक्ट एका फास्टेस्ट कोर्टामध्ये त्याच्यावरती ह्या सगळे हे चालवून त्यांना तात्काळ फाशी दिली पाहिजे. धन्यवाद.